आपला वारसा एवढा मोठा आहे आणि त्या वारशातलं हे सेवेकरी फाउंडेशन आहे. म्हणून मला मिर्झा गालिबचा एक शेर आठवतो की जो सुधीर भाऊंसाठी अतिशय तंतोतंत लागू पडतो, तो म्हणजे किसी को चिंता है आज की, किसी को चिंता है तख्तो ताज की, किसी को चिंता है आज की, किसी को चिंता है तख्तो ताज की, लेकिन दुनिया में कई लोग ऐसे भी होते हैं जिन्हें चिंता है पूरे समाज की. मी सेवेकरी, सेवेची व्याख्या सांगताना सुधीर भाऊ मी नेहमी सांगतो की सेवा कशी असावी. Doctor A P J Abdul Kalam साहेबांनी असं सांगितलंय की सेवेचा आत्मानंद घ्या, सेवेचा आत्मानंद घ्या, मेणबत्ती होण्याचा आव आणू नका, मेणबत्ती होण्याचा आव आणू नका, जरा समाजासाठी पतंग होऊन पहा. पतंग होऊन जळणं हे फार महत्त्वाचं आहे आणि ते कुणीही जळायच्या ताकदी तयार होत नाही, हे काम आपण करतात. आणि त्याहीपेक्षा आमचा महाराष्ट्र, आम्ही आम्ही एवढे भाग्य, मी नेहमी सांगतो या भारतभूमीमध्ये, या भारतवर्षामध्ये आपला जन्म झाला आहे, त्यातली त्यात महाराष्ट्रात झाला आहे आणि त्यातली त्यात पुणे जिल्ह्यात आळंदी घाटी, इंद्रायणी घाटी झाला, याच्यासारखं भाग्य दुसरं कुठलं नाही. प्रत्येकाने स्वतःला ओळखायला शिका. माझ्याजवळ आणि करिअरचे चार प्लॅन तयार ठेवा. पहिला प्लॅन आहे स्वतःला ओळखा, जे निवडायचं ते निवडा. मी नेहमी गमतीन सांगतो, अरे असं आवडीने निवडा, एक तर आवडीने निवडा, नसेल तर जे निवडलं त्याच्यात आवड निर्माण करा. नाही पिढी अशी करावी, अरे आपला बाणा शिवरायांचा आहे, आपला बाणा शंभूराजांचा आहे, आपला बाणा जगद्गुरु तुकोबारायांचा आहे आणि तो बाणा जपा, स्वतःला जपा, स्वाभिमानाने जगा, चरित्र नक्की घडेल आणि त्याहीपेक्षा जगायला फार लागत नाही. त्यामुळे नक्की पण चांगलं करा, प्रामाणिकपणे करा, स्वतःला ओळखा, तुमच्यासाठीच आम्ही सगळेजण आहोत. म्हणून पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना खूप शुभेच्छा देतो आणि एकच सांगतो, तुम्हारी हर सुबह गुनगुनाती रहे, तुम्हारी हर सुबह मुस्कुराती रहे, तुम्हारी हर शाम गुनगुनाती रहे. तुम ऐसे बनो कि जिससे मिले वो तुम्हें सदा याद करते रहे, वो तुम्हें सदा याद करते रहे.